साहेब यांची उपस्थिती आहे. मी विनंती करीन या सर्व महोत्सवाचा म्हणजेच कला, सांस्कृतिक आणि परंपरेचा महोत्सव महाराष्ट्र महोत्सवाचे आयोजक सन्माननीय मान्यवर नरेशजी मदारे साहेब यांना की त्यांनी आपल्या सर्वांच्या वतीनं म्हणजेच ठाणेकरांच्या वतीनं माननीय सन्माननीय संजयजी राऊत साहेब यांचं स्वागत करावं आणि जोरदार टाळ्यांनी आपण त्यांना प्रतिसाद द्यावा. हे आमचं अहोभाग्य. आज साहेबांनी आज इथे भेट दिली. कला संस्कृती परंपरेचा उत्सव म्हणजेच महाराष्ट्र महोत्सव. आमच्या पाठीवर कौतुकाची थाप आणि त्यामुळे आम्हाला मिळणारी ऊर्जा साहेब आपल्यामुळेच आहे. आज महाराष्ट्र महोत्सवाच्या या पर्वामध्ये हे 12वं पर्व आहे. मी विनंती करीन आपल्या सर्वांना त्यांचे विचार ऐकायला आवडतील. मी विनंती करीन सन्माननीय संजय राऊत साहेबांना की त्यांनी उपस्थितांना आपल्या ओघवाणीमध्ये संबोधित करावं. एकदा जोरदार टाळ्या मान्यवरांसाठी.
महाराष्ट्र उत्सवात गाण्याचा उत्तम कार्यक्रम सुरू आहे. त्या कार्यक्रमाची लय बिघडून इथे मला भाषणाला तुम्ही बोलावलं हे बरोबर नाही. आमच्या सगळ्या भगिनी शिट्या वगैरे मारतायत. ही शिवसेना आहे, हीच शिवसेना आहे. मी आमच्या नरेश मणेरांचं खास कौतुक करतो की सतत 12 वर्ष हा माणूस इथे इतका मोठा उत्सव करतो आणि विशेषतः गेल्या 2 वर्षामध्ये त्यांनी जास्त जोर लावलेला आहे. हा महाराष्ट्र फेस्टिवल आपल्याला विधानसभेत पाठवायचा आहे. राजन विचारे, ही आपली जबाबदारी आहे सगळ्यांची. मगाशी छान गाणं पल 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 दिल के पास, म्हणजे शिवसेना, पल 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 दिल के पास ही शिवसेना आहे. आपल्या अगदी मनात ती कोणी काढू शकत नाही. आपणच खरे बाजीगर, बाकी येतात आणि बाजीराव जातात. खरे बाजीगर इथे आहेत ठाण्याचे. मी पुन्हा एकदा नरेशना आणि राजन विचारेंना शुभेच्छा देतो की ठाण्याचा गड त्याने उत्तम रीतीने सांभाळलेला आहे.
आणि आपण ज्या संख्येने इकडे जमलेला आहात ते पाहून माझी खात्री पटली, ठाणे शिवसेनेची आणि शिवसेना ठाण्याचीच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज युवा सेना ठाणे लोकसभेतर्फे युवकांची ही जी फौज आहे, आमचे सर्व युवा सेनेचे युवा ललकार यांच्यातर्फे सन्माननीय मान्यवर संजय राऊत साहेब यांचा इथे रुद्र सत्कार सर्व करणार आहेत. युवा तलवार, युवा ललकार, हाच तो उद्याचं भविष्य यांच्यातर्फे आज युवा सेना ठाणे लोकसभेतर्फे मान्यवर सन्माननीय संजयजी राऊत साहेब यांचं खास स्वागत आणि सत्कार या ठिकाणी होत आहे. हा क्षण भाग्याचा, हा क्षण फारच महत्वाचा, औत्सुक्याचा. कार्यक्रमाची रंगत आहे, मान्यवरांची उपस्थिती होत आहे. पुन्हा एकदा मान्यवरांना विनंती, आपण आसनस्थ व्हावं, कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. पुन्हा वळूया आपण कार्यक्रमाकडे. मेलोडीज ऑफ 90. आज रसिकांचा उदंड प्रतिसाद. फक्त प्रत्येक गाण्याला टाळ्यांची दाद मिळाली की कळेल आम्ही आहोत ठाणेकर, ठाणेकर इक्वल टू दाद. वळूया पुन्हा कार्यक्रमाकडे. Melodies means memories of 90s.
देखिए यहाँ पे जितने सारे लोग मौजूद हैं, अरे साहब नमस्कार, सचिन साहब स्वागत है तुमचं. तो बताना चाहूंगा, आप में से कितने लोगों को 90 में मजा आता है? हाँ, आपने ठीक से सुना नहीं मैंने क्या बोला. आप में से कितने लोगों को 90 में मजा आता है? सबको आता है. काही बायका हाथ वर करून पण चले गए. अब आपको समझ में आएगा, किसी को 30 में मजा आता है, किसी को 60 में मजा आता है, मगर बहुत सारे लोगों का मन 90 तक बढ़ता ही नहीं है. मैं गानों की बात कर रहा हूँ भाई, 90s के गानों की. आप कहाँ चले गए? आप सभी को बताना चाहूंगा, जान पे जान पीने से क्या फायदा, रात को फिर सुबह उतर जाएगी. पीना ही है तो पी लो दो घूंट संगीत के, देखो जिंदगी सारी नशे में गुजर जाएगी. प्रेजेंटिंग हृदय इवेंट्स की ये अनोखी पेशकश, मेलोडीज ऑफ 90s.
अरे लागेल. घे ना बाई.
रेडी? ऐसी दीवानगी.